नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या भागात आपण इयत्ता 9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी चौकोन हे प्रकरण बघत आहोत आणि आजच्या प्रकरणामध्ये आज सरावसंच5.3 पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे सरावसंच5.3 मधला. आता इथं आकृती दिलेली नाहीये पण आकृती आपण काढलेली आहे. चौकोन ABCD या आयताचे कर्ण O मध्ये छेदतात. AC आणि BD कशामध्ये छेदतात तर O मध्ये छेदतात. जर AC बरोबर 8 सेमी दिलेली असेल तर इथं बघा पहिला प्रश्न सोडवतोय आपण, काय दिलेला आहे ABCD हा आयत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे बघा AC बरोबर 8 सेमी दिलेली आहे. AC म्हणजेच काय आपला एक कर्ण आहे, त्या कर्णाची लांबी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर BO बरोबर किती, आपल्याला लांबी कशाची काढायची आहे तर BO ची काढायची आहे. ठीक आहे, आता आयताचे कर्ण काय असतात तर एकरूप असतात. ठीक आहे, कारण प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्रत्येक स्टेपला जरी म्हणला तरी कारण लिहिणं गरजेचं आहे. त्यामुळं इथं बघा काय आले आपले AC बरोबर काय असणार आहे, दुसरा कर्ण काय आला आपला BD आला. ठीक आहे, म्हणून BD बरोबर किती असणार आहे 8 सेमी. ठीक आहे, पाहिजे तर याला नंबर 1 द्या आणि इथे लिहू शकता तुम्ही 1 वरून. ठीक आहे, आता आपल्याला BO काढायचंय, बरोबर आहे, म्हणून BO ची लांबी बरोबर काय असणार आहे बघा तर 1/2 गुणिले BD ची लांबी असणार आहे. का, कारण काय होतात कर्ण परस्परांना दुभागतात. ठीक आहे, म्हणजे आयत आहे ना, आयताचा गुणधर्म काय आहे तर आयताचे जे कर्ण असतात ते परस्परांना दुभागतात. दुभागतात म्हणजे काय, तर जर समजा इथं 8 सेमीच असेल तर हा काय असणार आहे त्याच्या निम्मा असणार आहे. म्हणजेच काय झालं बघा 1/2 गुणिले BD किती आहे आपला 8 आहे, म्हणजेच इथं आडवा भागाकार बे के बे बे चौक 8, म्हणजेच किती आलं इथं 4 आलेलं आहे. ठीक आहे, आता जर ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या जेणेकरून गणिताचा पाया पक्का होऊन जाईल. ठीक आहे, पुढे काय विचारलेलं आपल्याला, जर कोन CAD कोन CAD बरोबर काय सांगितलेलं आहे तर 35 अंश दिलेला आहे. म्हणजेच कुठला बघा CAD म्हणजे हा कोन आपल्याला किती दिलेला आहे 35 अंश दिलेला आहे. आणि पुढे काढायचंय आपल्याला कोन ACB बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. आता हे कशावरून काढणार आहे आपण, आता या ठिकाणी बघा इथं काय आपली तर AD समांतर बाजू काय आहे आपली तर BC आहे, बरोबर आहे. आणि AC ही काय घेतली आपण छेदिका घेऊ, ठीक आहे, म्हणजे छेदिका आहे. तर आता या ठिकाणी काय झाले तर कोन कुठला येणार आहे CAD एकरूप कोन ACB असणार आहे का, तर ही आपली व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. हे आपण समांतर रेषा मध्ये व्यवस्थित शिकलेलो आहे, म्हणून मी मगाशी सांगितलं की गणिताचा बेस ही प्लेलिस्ट एकदा बघून घ्या जेणेकरून पाया पक्का होऊन जाईल. म्हणजेच कोन ACB बरोबर सुद्धा किती असणार आहे आपलं तर 35 अंश या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायलाही विसरू नका. ओके, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय बघा, चौकोन PQRS काय आहे समभुज चौकोनात, म्हणजे हा चौकोन काय आहे आपला समभुज चौकोन आहे. जर PQ बरोबर 7.5 दिलेला आहे आणि तर QR काढायला सांगितलेलं आहे, म्हणजे बघा एक एक करत जाऊया आपण. जर PQ बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला तर 7.5 दिलेला आहे, बरोबर आहे. सेमी वगैरे दिले का तर दिलेला आहे सेमी, ठीक आहे. तर आपल्याला काढायचं काय आहे तर QR काढायचंय, म्हणजे ही लांबी या ठिकाणी काढायची आहे. तर पहिली गोष्ट बघा, समभुज चौकोनाच्या सर्व बाजू काय असतात समान असतात किंवा एकरूप असतात, म्हणून इथे लिहून घ्या समभुज चौकोनात सर्व बाजू काय असतात एकरूप असतात. ओके, आता या ठिकाणी बघा सर्व बाजू म्हणजेच काय असणार आहे ह्या चारही बाजू, म्हणून लेंथ PQ म्हणजे PQ ची लांबी ही काय असणार आहे QR च्या लांबी इतकीच असणार आहे. म्हणून आपल्याला काय काढायचंय तर QR बरोबर काढायचंय, म्हणजे PQ बरोबर 7.5 आहे तर QR बरोबर सुद्धा किती असणार आहे 7.5 सेमी इतकंच असणार आहे. ठीक आहे, पुढे काय विचारलेलं आहे बघा तर कोन QPS म्हणजेच कुठला बघा QPS हा कोन आपल्याला दिलेला आहे जो की 75 अंश दिलेला आहे आणि विचारलेला कोन कुठला आहे आपला तर कोन PQR PQR हा एक कोन विचारलेला आहे आणि SRQ हा कोन आपल्याला विचारलेला आहे, बरोबर आहे. आता देताना काय दिलेलं आहे आपल्याला, जर कोन कुठला दिलेला आहे बघा, तर QPS बरोबर किती दिलेला आहे, 75 अंश. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा तर समभुज चौकोनामध्ये, कारण प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, समभुज चौकोनाचे लगतचे कोन काय असतात, तर पूरक असतात. ठीक आहे, पूरक असतात म्हणजेच काय, तर लगतच्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, 180 अंश असते. म्हणूनच आपण इथे लिहू शकतो बघा SPQ अधिक कोन PQR बरोबर 180. ठीक आहे, आता SPQ आपल्याला दिलेला आहे किंवा QPS सुद्धा आपण म्हणू शकतो इथं QPS, कारण मधला कोणाशी आपल्याला मतलब आहे, इकडची दोन नावं पुढे मागे झाली तरीही चालतात. ठीक आहे, आता QPS किती दिलेला आहे आपल्याला, तर 75 अंश दिलेला आहे. काढायचा कुठला आहे, PQR काढायचा आहे, मग तो तसाच ठेवा, कोन PQR बरोबर 180 अंश, म्हणून कोन PQR बरोबर 180 वजा हा 75 अधिक होता, तिकडे गेल्यानंतर काय झाला, वजा झाला, म्हणून इथं आले वजा 75. इथं बघा किती राहिले, 5, इथं राहिले 0 आणि इथं आले 1, 105 अंश. कोन PQR बरोबर 105 अंश. आणि नंतरचा कोन आहे आपला SRQ, म्हणून कोन SRQ बरोबर कोन काय असणार आहे आपला, QPS असणार आहे. ठीक आहे, हे काय असणार आहेत आपले समोरासमोरील कोन किंवा सम्मुख कोन. सम्मुख कोनाची जोडी ही काय असती, एकरूप असती. ते कारण या ठिकाणी लिहिला तुम्ही तरीही चालेल. म्हणजे इथं काय आले बघा, कोन SRQ बरोबर सुद्धा किती असणार आहे आपले, तर 75 अंश या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर चौकोन IJKL या चौरसाचे कर्ण परस्परांना बिंदू M मध्ये छेदतात, तर कोन IMJ म्हणजेच कुठला बघा, कोन IMJ हा कोन काढायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर कुठला काढायचा आहे बघा, JIK हा एक कोन काढायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर LJK हा कोन सुद्धा आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आणि याची मापे ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिली गोष्ट बघा, जो आपल्याला M हा कोन काढायला सांगितलेला आहे तो काय असतो, तर पहिल्यांदा लिहून घ्या चौकोन. कुठला चौकोन आहे आपला, IJKL मध्ये, ठीक आहे, काय असतं तर चौरस आहे. ठीक आहे, चौरसाचे कर्ण हे काय असतात तर परस्परांचे लंब दुभाजक असतात. म्हणून इथे लिहून घ्या, चौरसाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. ठीक आहे, म्हणून आपल्याला कुठला कोन विचारलेला आहे, पहिला कोन आपला बघा तर IMJ म्हणजेच कुठला IMJ हा कोन काय असणार आहे, कोन IMJ बरोबर 90 अंश असणार आहे, बरोबर आहे, कारण हे काय होतात काटकोनात दुभागतात. आता त्याच्यानंतर बघा आपल्याला विचारलेला कोन काय आहे, आय आहे. पहिली गोष्ट, प्रत्येक चौरसाचे कोन हे काय असतात, काटकोन असतात, बरोबर आहे. आणि कर्ण काय करतात तर सम्मुख कोन दुभागतात, म्हणजेच इथे लिहू शकतो आपण चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात. दुभागतात म्हणजेच काय तर जर 90 अंशाचा असेल तर त्याच्या निम्मे कोन होतात, म्हणजे इकडं 45 इकडं 45, म्हणजे या दोन्ही कोणाचे मापे ही काय असणार आहेत, समान असणार आहेत, बरोबर आहे. तर विचारलेला कोन कुठला आपला JIK आहे, बरोबर आहे. पण आपल्याला दिलेला मोठा कोन बघा कुठला आहे तर JIL, जो की काय असतो 90 अंशाचा असतो, बरोबर आहे. आणि काढायचं कुठलं आहे आपल्याला तर JIK. तर हा काय असणार आहे 1/2 गुणिले कशाच्या निम्मा असणार आहे तर JIL च्या निम्मा असणार आहे, JIL म्हणजेच काय झालं बघा 1/2 गुणिले 90 अंश, भाग घालवला दोन्ही आडवा भागाकार. जर तुम्हाला बेसिक गोष्टी जमत नसतील तर त्याचे व्हिडिओ सेपरेट आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथं बघा 4 बे चौक 8, 1 राहिले बे पंचे 10, म्हणजेच किती आले आपले इथं 45 अंश आलेले आहे JIK कोन. ठीक आहे, आता दुसरा कोन आपल्याला कुठला काढायचा आहे तर LJK काढायचंय, म्हणून कोन LJK बरोबर 1/2 गुणिले मोठा कोन कुठला आहे आपला तर कोन IJK, बरोबर आहे. म्हणून 1/2 गुणिले परत 90 आले, म्हणजेच किती आले आपले 45 अंश आलेलं आहे. म्हणून कोन LJK बरोबर सुद्धा किती असणार आहे आपले तर 45 अंश या ठिकाणी असणार आहे. पहिलं उत्तर काय होतं आपलं 90 अंश होतं, दुसरं 45 आणि तिसरं 45 अंश या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेले बघा, एका समभुज चौकोनाच्या कर्णाची लांबी अनुक्रमे 20 सेमी व 21 सेमी दिलेली आहे. आता कर्ण कुठले आहेत बघा, तर AC बरोबर 20 दिलेले आहे, 20 सेमी आणि दुसरा कर्ण आहे आपला BD बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, तर 21 सेमी दिलेलं आहे. ठीक आहे, तर त्या चौकोनाच्या बाजू व परिमिती काढा असं आपल्याला सांगितलेले आहे. पहिली गोष्ट, समभुज चौकोनाच्या सगळ्या बाजूंची लांबी ही काय असती, समान असती, बरोबर आहे. आता पहिली गोष्ट जी आहे ती काय आहे, तर चौरसाचे जे कर्ण असतात ते परस्परांचे काय असतात, लंब दुभाजक असतात. ठीक आहे, म्हणून इथे लिहू शकतो आपण तर समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. म्हणजेच काय झालं बघा, आपला हा कुठलाही इथला कोन घेतला तर तो किती असणार आहे आपला, 90 अंशाचा असणार आहे. म्हणून कोन AOB बरोबर किती असणार आहे आपले, 90 अंश घेतले. ठीक आहे, दुसरी गोष्ट, आता या ठिकाणी आपल्याला बघा तर कर्ण काय करतात, एकमेकांना दुभागतात, बरोबर आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला AO ची जर लांबी काढायची झाली तर बघा AO बरोबर 1/2 गुणिले काय असणार आहे, AC असणार आहे. म्हणजेच इथं काय झाले 1/2, AC ची लांबी किती आपली 20 आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथं काय झाले बघा, बे के बे, बे शून्य शून्य, म्हणजेच AO बरोबर किती आले आपले 10 आले. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण दुसरी काढली, म्हणजेच काय काढला, BO ची लांबी काढली. तर इथं बघा BO बरोबर काय असणार आहे, कारण तर आपण आता इथं वरती लिहिलेलं आहे 1/2 गुणिले 21, म्हणजेच बघा बे के बे, ठीक आहे, 0 भाग जात नाही आणि बे पंचे 10, म्हणजे 10.5 आली. ही लांबी किती आली आपली 10.5 आली. इथं आता 90 अंशाचा कोन तयार होतोय, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण, कुठला त्रिकोण घेतला आपण, AOB मध्ये काय झालं बघा पायथागोरस प्रमेयावरून, पण त्याआधी आपण काय लिहू शकतो इथं, तर कोन AOB बरोबर 90 अंश, म्हणून पायथागोरस च्या प्रमेयावरून काय सांगतो पायथागोरसचा प्रमेय, तर कर्णाचा वर्ग. आता ही 90 अंशाचा कोन असेल तर हा काय झाला आपला कर्ण झाला. म्हणजे इथं काय आले बघा, AB चा वर्ग बरोबर काय असणार आहे आपल्या राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. AO किती आहे आपला 10, म्हणून इथं आले आपले 10चा वर्ग. BO किती आहे आपला 10.5चा वर्ग, 10चा वर्ग काय झाला आपला 100 अधिक 10.5चा वर्ग किती झाला, इथं बघा 5चा वर्ग 25 आणि 10 11 किती होतात तर 110, म्हणजे 110.25 आले. दोघांची बेरीज केली तर या ठिकाणी बघा 210.25 आले, कशाचं AB चा वर्ग. ठीक आहे, आता दोघांचे जर वर्गमूळ घेतले, वर्गमूळ घेऊ. ठीक आहे, आणि वर्गमूळ सोप्या पद्धतीनं कसं काढायचं याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे तिथं बघा AB बरोबर हे कशाचा वर्ग आहे तर 14.5 चा वर्ग आहे, त्यामुळे इथं काय घेतले 14.5 घेतले. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला परिमिती काढायची आहे. म्हणजे आता जर AB बरोबर 14.5 आले तर प्रत्येक बाजू ही काय असणार आहे आपली तर 14.5च असणार आहे. म्हणून AB बरोबर BC बरोबर CD बरोबर काय असणार आहे AD बरोबर 14.5. कारण काय असणार आहे तर सर्व बाजू समान. ठीक आहे, म्हणून परिमिती बरोबर काय असणार आहे 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू किती आहे आपली तर 14.5, 5 चौक 20, 2 आले, 4 चौक 16, 17 18, हाताला 1, 4 1 4 आणि 1 5 आले. ठीक आहे, आणि दशांश चिन्ह एका संख्येनंतर आहे, म्हणजेच परिमिती किती आली आपली 58 सेमी इतकी परिमिती आलेली आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. जो शेवटचा प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावरती बनवूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.